शेतकरी मित्रांनो, वारंवार मिल्किंग मशीनचे लायनर तुटत असतील किंवा लायनर तडकत असतील तर आजच वापरा सिलिकॉनचे लायनर. सिलिकॉनचे लायनर वापरण्यामागचा महत्त्वाचा फायदा म्हणजे या लायनरवर कोणत्याही वातावरणातील तापमानाचा परिणाम होत नाही व त्यामुळे त्याची टिकण्याची क्षमता इतर लायनरच्या दृष्टीने अधिक असते. मार्केटमध्ये प्रथमच सह्याद्री ॲग्रोवेट घेऊन येत आहे सहा महिने गॅरंटीसह सिलिकॉन लायनर, जी की इतर कोणतीही कंपनी देत नाही. तुटल्यास, खराब झाल्यास विनाशर्त बदलून मिळते. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही बाजारातील इतर milking machine खरेदी करत असाल तर मशीनला वापरण्यात येणारे लायनर सिलिकॉनचे आहेत का याची चौकशी करता का? कारण लायनर तडकले की गायीच्या कासेला चिमटा बसतो, सडे लाल होतात व वेदनेमुळे गायी पान्हा चोरतात व दूध कमी देतात. म्हणून नेहमी वापरा सिलिकॉनचे लायनर व स्वच्छ निर्मळ दुधाची निर्मिती करा. सह्याद्री ॲग्रोवेटच्या प्रत्येक milking machine सोबत येते सिलिकॉनचे लायनर, ज्यामुळे मशीनचे लायनर खराब होत नाही, वारंवार बदलावे लागत नाही. म्हणून आजच खरेदी करा सह्याद्री मिल्किंग मशीनचे लायनर, सिलिकॉन लायनर. अधिक माहितीसाठी संपर्क शहाण्णव झिरो सात चौसष्ट चौसष्ट चौसष्ट.